नमस्कार मंडळी, अखेर अखेर तो क्षण आलाय ज्याची आपण सगळे वाट बघत होतो. हो, bigg boss Marathi Season 6चा पहिला वहिला ऑफिशियल प्रोमो आलाय आणि काय सांगू, सोशल मीडियावर तर नुसता धुमाकूळ घातलाय. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया की या प्रोमोमध्ये असं नेमकं काय दडलंय.
बस, ही एक लाईनच पुरेशी आहे, नाही का? खेळ तर आता सुरू झाला आहे. म्हणजे आता प्रतीक्षा वगैरे सगळं संपलं. खराखुरा थरार, खरी मजा आता सुरू झालीय. या एका वाक्याने ना सगळं वातावरणच बदलून टाकलंय.
तर जसं मी म्हटलं, प्रोमो अखेर आपल्या भेटीला आलेला आहे आणि चाहत्यांची जी इतक्या दिवसांची प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे.
आणि उत्सुकता म्हणजे साधीसुधी नाही, अगदी भन्नाट उत्सुकता आहे. चाहते अक्षरशः वेडे झालेत. म्हणजे बघा ना, एका छोट्या प्रोमोने सगळ्यांच्या डोक्यात प्रश्नांचं नुसतं मोहोळ उठवलंय आणि याचंच तर लक्षण आहे की हा सीझन काहीतरी जबरदस्त असणार आहे बॉस.
चला, आता येऊया प्रोमोच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. तो भाग जो या सीझनची दिशाच ठरवणार आहे आणि ती म्हणजे या सीझनची थीम. आणि एक गोष्ट नक्की, यावर्षी काहीतरी खूप मोठं आणि एकदम हटके पाहायला मिळणार आहे.
सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न घोळतोय की नक्की थीम आहे तरी काय? प्रोमोमध्ये ना असे भरपूर छोटे छोटे क्लूज लपलेले आहेत जे आपल्याला एका भव्य आणि एकदम नाट्यमय संकल्पनेकडे घेऊन जात आहेत.
हो, पृथ्वी, स्वर्ग आणि नरक. अगदी बरोबर ऐकलत. प्रोमोमधनं तर याचे जोरदार संकेत मिळत आहेत की यावेळी बिग बॉसची थीम हीच असणार आहे. आणि ऐका, ही फक्त थीम नाहीये, हे एक असं जबरदस्त आव्हान असणार आहे ना, जे स्पर्धकांच्या सहनशीलतेचा अक्षरशः कस लावेल.
म्हणजे बघा, हे आव्हान तीन लेव्हल्समध्ये विभागलेलं असेल. एक, तीन वेगवेगळी जगं. दोन, तीन वेगवेगळे स्तर आणि तीन, स्पर्धकांसाठी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा. विचार करा, यामुळे हा सीझन किती गुंतागुंतीचा आणि बघण्यासाठी किती किती रोमांचक होईल.
आणि हे काही आपण हवेत बोलत नाहीये, हा फक्त अंदाज नाहीये बरं का. प्रोमोमध्ये जे भव्य दरवाजे दिसतायत, ती जी गूढ रचना आहे सेटची आणि विशेषतः ती लाल निळी लाइटिंग जी सरळ सरळ स्वर्ग आणि नरक दाखवतीये, हे सगळं त्याच भव्य थीमचे अगदी स्पष्ट संकेत आहेत.
तर या थीमचा गाभा काय आहे? दोन मुख्य संघर्ष. एकीकडे आहे चांगलं विरुद्ध वाईट, एक प्रकारची नैतिक लढाई, आणि दुसरीकडे आहे आराम विरुद्ध संघर्ष, जी शारीरिक आणि मानसिक दोन्ही असणार आहे. म्हणजे स्पर्धकांना अशा झोन्समध्ये टाकलं जाईल जिथे एका ग्रुपला सगळ्या सुखसोयी मिळतील आणि दुसऱ्या ग्रुपला मात्र कठोर संघर्षाचा सामना करावा लागेल. थांबा थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. या प्रोमोसोबत ना आणखी एक मोठी, तितकीच महत्वाची बातमी ऑफिशियली बाहेर आली आहे आणि ही बातमी ऐकून चाहते तर नक्कीच जल्लोष करणार आहेत.
ज्यांनी गेल्या सीझनमध्ये आपल्या जबरदस्त होस्टिंगनी सगळ्यांची मनं जिंकली होती ना, तेच तेच या पर्वात परत येत आहेत. हो, तुमचा अंदाज अगदी बरोबर आहे.
हो, 100% कन्फर्म झालंय. या सीझनचे होस्ट दुसरे तिसरे कोणी नसून आपले लाडके Riteish Deshmukhच असणार आहेत. विचार करा, त्यांचा तो दमदार अंदाज आणि ही नवी swarg nark theme, काय कॉम्बिनेशन असणार आहे, बघायलाच पाहिजे. बरं, आता थीम फायनल झाली, होस्ट फायनल झाले, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न कोणता? तो म्हणजे स्पर्धक. हो, या खेळात नक्की कोण कोण असणार आहे?
या अशा भव्य आणि चॅलेंजिंग थीममध्ये कोणते सेलिब्रिटी आपल्याला दिसतील? कोणाच्या नशिबी स्वर्ग येईल आणि कोणाला नरकाचा दरवाजा ठोठवावा लागेल? अरे बापरे, या प्रश्नाचं उत्तर तर आता सगळ्यांनाच हवं.
आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहे, पण थोड्याच दिवसात. हो, आपल्या पुढच्या विशेष भागात आपण फक्त याच विषयावर बोलणार आहोत. आपण पुढच्या भागात काय बघणार आहोत? तर सीझन 6च्या कन्फर्म झालेल्या स्पर्धकांची पूर्णच्या पूर्ण लिस्ट आणि हो, या सीझनमध्ये येणाऱ्या टॉप सेलिब्रिटींबद्दलची एकदम खास माहितीसुद्धा.
पण तोपर्यंत मला एक सांगा, ही जी नवी swarg nark theme आहे ती तुम्हाला कशी वाटली? काय वाटतंय, कोण जिंकू शकतं, कोण नाही? तुमचा जो काही अंदाज असेल ना, तो खाली कमेंट्समध्ये नक्की लिहून सांगा. चला तर मग लवकरच भेटूया.